रामकृष्ण हरी मंडळी, आज वटपौर्णिमा सगळ्या महिलांनी साजरी केली असेल, तर याबद्दलच थोडीशी माहिती आपण बघणार आहोत. तुम्हाला आवडली तर नक्की सांगा. नवीनच लग्न झालेल्या एका मित्राकडे बसलो होतो. सहज विषय निघाला. त्या दिवशी वटसावित्रीची पौर्णिमा होती. मी सहज नवीन वहिनींना प्रश्न केला, काय वहिनी, झाले का बुकिंग 7 जन्माचे? तर ती फणकारत म्हणाली, मी विज्ञाननिष्ठ आहे, असल्या अंधश्रद्धावर माझा विश्वास नाही. सगळेच हबकले. मित्राच्या चेहऱ्यावरचे हावभाव, सांग बाबा काही समजावून, असे स्पष्ट दिसत होते. मग मी म्हणाले, वहिनी बसा, विज्ञाननिष्ठा म्हणजे काय हो? कोणत्याही गोष्टीची कार्यकारण मीमांसा समजून घेतल्याशिवाय त्यावर विश्वास न ठेवणे हेच ना? त्या म्हणाल्या, हो बरोबर. मी म्हणालो, मग आता सांगा, वडाचीच पूजा का करायची बरं? आंब्याच्या झाडाची, फणसाच्या झाडाची, जांभुळाच्या झाडाची, बाभळीच्या झाडाची पूजा का बरं केली जात नाही? मी असं त्यांना प्रश्न केला. त्या म्हणाल्या, मला काय माहिती? मी म्हटलं, जाऊ द्या, ज्येष्ठ पौर्णिमेलाच का करायची बरं? श्रावणी व माघ पौर्णिमेला का नाही? त्या पुन्हा म्हणाल्या, मला काय माहीत? मी म्हणाले, जाऊ द्या, हे काहीच माहीत नाही. कधी समजून घेण्याचा तुम्ही प्रयत्न केलाय का? तर मग अंधश्रद्धा कशाच्या आधारावर घोषित करता? वटपौर्णिमा अंधश्रद्धा आहे असं तुम्हाला का वाटतं? बिचारीजवळ उत्तरच नव्हतं. अनेकांजवळ नसतं. शेवटी म्हणाली, तुम्हीच सांगा. मग मी म्हटलं, नीट ऐका. जगात सर्वात दाट सावली असते वडाची. वडाच्या पारंब्यांमधून अखंड पाणी टपकत असतं. त्यामुळे वडाखालील जमीन सदैव ओलसर असते. याचसाठी वडाची सावली अद्भुत गुणकारी आहे. हे सांगताना सुभाषितकार म्हणतात, कुपादेक वटच्छाया तथा मृदनिर्मिती गृहम शीतकाये भवदुष्ण उष्णकाले तु शीतलम. अर्थात विहिरीचे पाणी, वडाची सावली आणि मातीचे घर उन्हाळ्यात थंड तर हिवाळ्यात गरम असतं. या तीनही युक्त घर होते तोवर कूलर, AC लागत नव्हता. वडाचे वैज्ञानिक वैशिष्ट्य जगात सर्वाधिक ऑक्सिजनने उत्सर्जन करणारा वृक्ष म्हणजे वटवृक्ष.
ज्येष्ठाच्या जीवघेण्या घुसमटी उन्हात लाकडे तोडण्यास गेलेल्या सत्यवानाला ऊन लागून तो पडला. गरमीने त्रासला. प्राणवायूच्या अभावाने कासावीस झाला. त्याला सत्यवतीने वडाच्या झाडाखाली आणले. त्या सावलीत, त्या पारंब्याच्या तुषारात, त्या थंडाव्यात आणि उपलब्ध सर्वाधिक ऑक्सिजनयुक्त स्थानी आल्यावर त्याचे प्राण वाचले. हे आहे पतीचे प्राण वाचले. बाकी पौराणिक कथासुद्धा आहेत. रोचनार्थ फलश्रुती प्रकारातील समजायची असते. ज्या वडाच्या या गुणधर्मांमुळे पती वाचला त्या वडाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणे, निसर्गाला धन्यवाद देणे म्हणजे वटपौर्णिमा. ती म्हणाली, याचा 7 जन्मांशी संबंध काय? म्हटले, हे देखील अशीच न समजता पसरलेली गोष्ट. ती आता सांगतो. 7 जन्माचा पुढच्या जन्माशी काहीही संबंध नाही. हा जीवशास्त्रीय विश्लेषणाचा एक छोटासा भाग आहे. जीवशास्त्र सांगतं, आपल्या शरीरात पेशी सतत परिवर्तित होत राहतात. जुन्या मरतात, नव्या जन्मतात. सतत बदल घडत राहतो. संपूर्ण शरीरातील सगळ्या पेशींचे परिवर्तन व्हायला काळ लागतो. 12 वर्ष. म्हणून तर तप हा 12 वर्ष. नवीन होणारी प्रत्येक पेशी तपत्पूत असावी म्हणून 12 वर्ष तपश्चर्या. 12 वर्षात सगळ्या पेशी बदलतात. जणू पुनर्जन्मच. सगळ्या नव्या पेशी, नवा देह, असा 7 वेळी जन्म, अर्थात 12 गुणेला 7 म्हणजे 84 वर्ष. पूर्वी विवाह व्हायचे 16व्या वर्षी. त्यावेळी नववधू प्रार्थना करायची, 7 जन्माची सोबत असू दे, अर्थात पती 16 + 84 म्हणजे 100 वर्ष जगू दे. शतायुषाच्या प्रार्थनेसह निसर्गाच्या कृतज्ञतेचा सोहळा म्हणजेच वटपौर्णिमा. वटपौर्णिमेला सावित्रीला हे वटमहात्म्य माहीत होते, म्हणून तिचा सत्यवान वाचला. आपण वट तोडले तर आपल्या सत्यवानाचे काय होणार याचा विचार करण्याचा दिवस आहे वटपौर्णिमा. आणि म्हणूनच आपण वटपौर्णिमा ही साजरी करत असतो. तुम्हाला खरंच माहिती आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.